येस, आयुष्यातलं पहिलं.
तुम्ही तुमच्या कमाईतनं घेतलेलं पहिलं. आणि इथे
कारण मी तुला सांगते, माझ्या लहानपणी म्हणजे छोट्या असताना 10 बाय 10च्या खोलीत आम्ही राहत होतो नाना चौकात.
हं. हं. हं, हं, हं.
मग त्याच्यानंतर स्लेटर रोडला गेलो, आतली खोली आणि बाहेरची खोली.
हं, हं, हं.
त्याच्यानंतर आम्ही बोरिवलीला गेलो. बोरिवलीला गेलो, 2 BHK होतं.
हं.
त्याच्यानंतर माझं लग्न झालं, मी भाड्याच्या घरात आली, तालमकीवाडी ताडदेवला.
हं. हं.
त्याच्यानंतर तिथून आम्ही वाकोल्याला आलो, थर्ड क्लास बिल्डिंग, फटीचर बिल्डिंग, जिथे मी कोणालाही कधी बोलवत.
आणि तो मी साक्षीदार आहे आणि तुम्ही मला तिथे म्हटलेलंच, घाबरली नाहीस ना बाहेर? <laughs>
काय आहे, काय बोलायचं बाबा, आलिया भोगासी असावे साधन.
पण आता जे घर आहे ते खूप सुंदर आहे तुमचं आणि खूप सुंदर एरिया खूप छान आहे मला बेसिकली.
व्यवस्थित आहे.
पण इथे आल्यावर ना प्रत्येक गोष्ट जसं या गोष्टींनी मला अट्रॅक्ट केलंय, तसंच मी आत्ता बघते की हा तुमच्या घरातला हार्ट, काय म्हणतो आपण, हृदयात बसणारा एक कप्पा आहे, जो म्हणतो हार्ट ऑफ the area म्हणतात ना, बऱ्याचदा एखाद्या एरियातला एक एरिया भाग असतो तो खूप लोकांना आवडतो, तिथे लोक वारंवार जातात. तसंच हा एक भाग आहे जो तुमच्या हृदयात बसलेला आहे आणि तुम्ही आल्या आल्या लोकांच्याही नजरा त्यावर पडाव्यात आणि कनेक्ट व्हावं. उषाताई रडू नका, <chuckles> कारण आठवणी नेहमी आपल्याला एक तर हसवतात आणि रडवतात, मिश्र असतात त्या, कारण आपल्या लोकांच्या असतात.
नाही
सो मी ना हा जो कप्पा तुमचा बघते तो मला बेसिकली खूप इंटरेस्टिंग वाटतोय की खूप छान फोटो आणि आठवणीतले फोटो आहेत ना सगळे.
अगं काय झालं, या टिपॉयवर नुसती काच होती, त्याच्यावर जर मी प्लास्टिक घातलं असतं गंमत नव्हती.
हं.
मग मी इथे मध्ये जेव्हा पाणी आणि त्यात फुलं ठेवायची,
हं.
हम्म.
मग आमच्या शेजारची छोटी बाळ आहेत, ट्विन्स आहेत, ते माझ्या घरात यायचे नेहमी.
हम्म.
आता ते मोठे झाले, 5-6 वर्षाचे.
हां.
आता नाही, आता फक्त बाहेरूनच मस्ती असते. ते पाण्यातनं घ्यायची फुलं काढून फेकायची, म्हणून मी ते काढून टाकलं, कारण मग तीच पडायची त्याच्यामध्ये.
हम्म. हा हा हा.
मग मी कपाट साफ करताना मला सगळे फोटो मिळाले.
हम्म.
मी म्हटलं भिंतीवर माझे गणपती बाप्पा लागलेले, यांना कुठे ठेवू? मग मी म्हटलं ह्याच्या आतमध्ये ठेवूया, म्हणून माझ्या बाईला म्हटलं काच उचलूया दोघी आणि घेऊ फोटो लावूया.
हम्म. हम्म.
म्हणून इथे आईचा, माझा, माझा माझ्या मुलाचा, बहिणीचा मुलगी, तिचा नवरा, ही बहीण तिची मुलगी, हा माझा भाऊ आणि त्याची बायको, ती बहिणीची मुलगी, हा माझा मुलगा आणि बहिणीची मुलगी.
हम्म.
खूप लहान होते हां तेव्हा.
हे ना छोटे होते. हा, येस,
आणि तो डान्स दिवाने केला तेव्हा माधुरी बरोबर काढलेला फोटो, हा मुलाचा फोटो, हा बहिणीचा फोटो आहे.
माधुरी सोबतचा. हम्म, हम्म. कोपऱ्यात तुम्ही आहात.
आणि
तो एक फोटो आहे आईसोबतचा, तो कधी काढलाय बरं तुम्ही?
आ आईच.
कधी एकदम तुम्ही छान वेल ड्रेस दिसताय, साडी नेसून गेलाय.
मला वाटतं गणपतीच्या वेळेला मी आईच्या बाजूला बसली आणि असा तिच्या गळ्यात हात घातला आणि समोर आई माझी असेल 80-81.
आणि आईचं वय काय होतं साधारण त्यावेळेला? आणि तेव्हा क्लिक केलेला पिक्चर आहे तो. पण तुम्ही ही जी गोष्ट केली ना प्रेक्षक हो, ही खास आहे, कारण ना ह्या अशा आठवणी आपल्याला अनेकदा आपण म्हणतो की फोटोज अल्बम्समध्ये गेले की ते आतमध्ये असतात, हे कायम समोर राहिले ना की आपल्याला ते पॉझिटिव्हिटी देऊन जातात, कारण आपल्या जवळचे हे असतात.
समोर बसलं की समोर दिसत.
आणि खूप छान ऑप्शन हा आपल्या सगळ्यांना मला वाटतं उषाताईंनी दिलेला आहे की अशा पद्धतीचंही आपण करू शकतो, घरातल्या टिपॉयला एक चांगला लुक देऊ शकतो, अशा पद्धतीनं एक चांगलं मेमोरेबल बनवू शकतो. मला वाटतं हे जे सगळे गणपती आहेत हे तुमच्या कलेक्शनमधले तुम्ही स्वतः घेतलेले आहेत, गिफ्टेड आहेत, कसं आहे? म्हणजे तुम्ही खास, कारण गणपतींचं बरंचसं कलेक्शन दिसतंय.
हे जे गणपती आहेत, आम्ही खुलता कळी खुलेना करत होतो, तर ते सापते माहिती आहे ज्यांनी आत्महत्या केली, त्यांनी आमचा सेट केलेला आणि असे गणपती आमच्या सेटवर होते. आणि मी गणपतीची वेडी आहे.
ओ.
तर त्यांच्या ऑफिसमध्ये काम करणारे जे मामा होते त्या मामानं म्हटलं, मामा मला यातली गणपतीचे कॉपीज द्याल? त्या मामाने मला दिल्या. मग ते कॉपी मी आणल्या, फोटो फ्रेम करून घेतल्या. वेगळेच आहेत नेहमीच्या बघण्यातले गणपती नाही आहेत,
नाही आहेत. वेगळे आहेत निश्चित.
वेगळे आहेत.
आणि मग तुम्ही ते करून घेतलं.
करून घेतलं आणि असे लावले.
मला सांगा, घर असं असतं ना की आपण घरात राहताना बऱ्याचसे खूप लोक असली की त्यांचे प्रत्येकाचे इनपुट्स असतात, इकडे हे हवं, इकडे ते हवं, घराचे पडदे असे हवेत. तुम्ही तुमचं घर सजवताना हे तुमच्या डोक्यातनं म्हणजे तुमच्या कल्पक ह्याच्यातनं विचारातनं सगळं घर आलंय की कोणी कोणी तुम्हाला टिप्स दिलेल्या?
घरातलं हे जे फर्निचर आहे हे सगळं माझा भाऊ गेला ना, त्यांनी बसून करून घेतलेलं आहे, सगळं त्यांनी केलं आहे.
हा. ओ.
म्हणजे माझं शूटिंग असायचं म्हणून मला यायला वेळ नाही. मग तो कार्पेंटरला सांगायचा आम्हाला असं पाहिजे तसं पाहिजे, मोजमाप घे. मग तो आणि कार्पेंटर मिळून जायचे, लाकडं घेऊन ये, हे इथे असं करायचं आहे, हे तिथे करायचं आहे. मग इथे जेव्हा डायनिंग टेबल केलं तेव्हा ती भिंत नुसती रिकामी होती.
ओके.
तर मला म्हणाल उषा इथे काहीतरी करूया. म्हटलं काय करूया? वारली पेंटिंग करूया, माझ्याकडे नंबर आहे, मी शोधतो त्याला. आणि मग त्यांना बोलवून त्यांच्याकडनं त्यांनी वारली पेंटिंग करून घेतलं, म्हणून ते वेगळंच वाटतं बघ.
आणि ते मध्ये जे आहे तो टीपॉय आहे का, तो असं खेचायचं वगैरे तसं काही बनवलं तुम्ही?
हां, टेबल आहे ते असं नुसतं ओढा, डायनिंग टेबल, डायनिंग.
टेबल जे तुम्ही डायनिंग टेबल आहे. हा सॉरी, टीपॉय नाही, डायनिंग टेबल आहे, जो वॉल डायनिंग टेबल आपण म्हणतो. मला असं वाटतंय खूप इंटरेस्टिंग गोष्टी आहेत, आपण जरा उठून तिथे जाऊन मला तुम्ही सांगा.
ये हे बघ, हे असं केलेलं आहे आणि हे टेबल आहे ना, हे असं ओढायचं.
हं.
हे बघ,
वाह! हळू, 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 हळू. वाह! मस्त. पण हे वारली पेंटिंगचं हे सुंदर तुम्ही एक असं पारंपरिक तडका दिलेला आहे घरात.
त्यांनी वारलीवाले आले होते,
हां, करून देतात ना ते असं पेंटिंग?
करून देतात
हां. येस. वॉव! मस्त. काय म्हणतात आपण म्हणतो ना नीटनेटकं आणि छोट्या जागेत आपण कसं छान आपलं घर हे करू शकतो आणि जागा मोकळी ठेवू शकतो.
नीट नेटकं. मी जर मोठं टेबल ठेवलं असतं तर जागा तेवढी ही झाली असती.
ते हो. व्यापली जाणार आणि मग जागा आपल्याला वापरायला कमी मिळणार. तर ही पण एक छान गोष्ट आहे, की आपण कशा पद्धतीनं करू शकतो.
बरोबर.
थोडक्यात आपण काय म्हणतात, की छानही दिसतंय, वॉलही तितकी छान क्रिएट झालेली आहे आणि अर्थात एक छान डायनिंग टेबल आपल्याला मिळालंय.
ती वेगळी भिंत तिथे उठून दिसते.
निश्चित, निश्चित. आणि त्याच्यात एक पारंपरिक टच असल्यामुळे ते आणखीन छान वाटतंय. म्हणजे लक्ष जातंय आपलं. बसल्यावर इथे थेट तिकडे लक्ष जातंय. मला वाटतं इथे तुमचे खूप विठ्ठलाची मूर्तीही सुंदर आहे. वाह!
अगं ते ह्याला गेले होते ना, आली लहर केला कहर, त्याच्यामध्ये दिली होती केदार शिंदेनी.
हां, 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 हां. ओह! वाह!
आणि तो गणपती आहे तो टेराकोटा म्हणतात त्याचा होता, पण तो खूप जुना झाला, खूप जुना झाला म्हणून भावाने आमचा गणपती जिथे करतात त्या कारखान्यातून रंग देऊन आणला.
हां, टेराकोटा. हां. अच्छा. तो करून आणला. वाह! कर्टन्स वगैरे जेव्हा तुम्ही घ्यायला जाता, पडदे घ्यायला जाता घरासाठी खास, तेव्हा तुमची हो?
तेव्हा मी आणि भाऊच जायचो, सगळीकडे भाऊ,
चॉईस त्यांची असायची की तुमच्या दोघांची?
असं नाही दोघं दोघं मिळून.
पण तुम्ही असं असतं ना, की चॉईस मॅच पण व्हावी लागते ना, नाहीतर तिथेच शॉपिंगमध्ये होतं.
तो पण असा भडक वगैरे वापरणारा नव्हता.
लाईट.
सगळीच
या डॉगीची एक खास हे आहे तुमचा.
मला
मला तर खरा वाटला फोटोत.
सगळीजणं घाबरतात त्याला बघितल्यावर, पण तिथूनच सांगतात त्याला बाण बाण भीती वाटते.
हां. <laughs>
मी म्हणते काय नाही, माझा कुत्रा खूप चांगला आहे, चावत नाही, हलत नाही. म्हटलं तुम्ही
<laughs> म्हणजे आता जर मला तुमचे व्हिडिओ जर आधी पाहिले नसते ना मी घराचे, तर मी बेल वाजवल्यावर डॉगी दिसला तर मी आधीच म्हटलं असतं डॉगीला आतमध्ये न्या, कारण मला खूप भीती वाटते.
सगळीजणं घाबरतात त्याला.
<chuckles>
अगं क्रॉफर्ड मार्केटमधून घेतला होता, त्याचा चेहरा खूप छान आहे म्हणून घेतला होता.
वाह! सुंदर आहे. हं.
पण आता काय झालं, ठेवून ठेवून जुना झाला ना तो.
हं, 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 हं.
आणि शेजारची आमच्या छोटी बाळ्या आहेत, ती झाल्यापासून माझ्याच घरात, मला आजी म्हणतात.
हं, हं. हं.
ह्याला ओढून ने, त्याची शेपटी, त्याच्यावर बस, त्याचे वांदे लावून टाकलेत.
<laughs>
आता मी घेईन दुसरा, नातीला पण पाहिजे, बुबू म्हणून द्यायचंय.
<chuckles> हं.
अशा घरातले जे कोपरे असतात ना, ते परफेक्ट असे असणं आणि काही छान छान गोष्टी तिथे आपण ठेवणं, हे पण मॅनेजमेंटचाच एक प्रकार आहे ना, की आपल्याला जिथे ते विखुरलेल्या त्या दिसू नयेत, त्या एका जागी छान व्यवस्थित त्यांची त्यांची त्यांना जागा मिळावी. ते कबर्ड्स पण तुमच्याकडे दिसतात असे छान तुम्ही केलेत की जिथे आपलं सामान आतमध्ये राहू शकतं.
सगळीकडे केलं, सगळ्या खोल्यांच्यातनं केलंय.
एक स्पेशल कबर्ड आहे तिकडे, स्पेशल आपण म्हणू त्याच्यामध्ये, जिथे तुमचे सगळे अवॉर्ड्स दिसत आहेत मला, पारितोषिकं दिसत.
अवॉर्ड्स इकडे पण आहेत, अवॉर्ड्स तिथे पण आहेत, बघ ना, हे सगळे आहेत.
खास. आणि प्रत्येक कलाकारांच्या घरी हा एक कप्पा असतोच हा.
अगं माझ्याकडे जागा नव्हती म्हणून ते कपाटात पडलेले होते.
हां. पण हे छान म्हणजे त्याच्यामुळे की ते दिसतात.
हे भावानी करून घेतलं आणि मी इतक्या दिवसांनी आल्यावर बघितलं, म्हटलं हे कधी केलं?
वा वा, मस्त.
तुला मुद्दाम सांगितलं नाही म्हणे, तू बघून अशी झाली पाहिजे.
वा.